जय भीम मित्रांनो.
आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांना भारतीय पुरातत्वशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं, सर अलेक्झांडर कनिंघम.
हो, आणि गंमत म्हणजे ही व्यक्ती मुळात पुरातत्वशास्त्रज्ञ नव्हती.
एक्झॅक्टली. ते होते ब्रिटिश सैन्यातले एक अभियंता. म्हणजे विचार करा, एक इंजिनियर भारतात येतो आणि भारताचाच एक प्राचीन, जवळपास विसरून गेलेला बौद्ध वारसा शोधून काढतो.
आणि तो जगासमोर आणतो.
आजच्या या सविस्तर चर्चेचा उद्देश हाच आहे की कनिंघॅम यांचा एक अभियंता ते महान पुरातत्वज्ञ हा प्रवास नेमका कसा झाला. सारनाथ, सांची, नालंदा ही सगळी महत्वाची स्थळं त्यांनी कशी शोधली.
आणि हो, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या स्थापनेमागे त्यांची काय भूमिका होती हे पण आपण बघणार आहोत.
बरोबर.
आणि या चर्चेसाठी आपला आधार आहे सर अलेक्झांडर कनिंघम यांच्या जीवनकार्यावरचा एक विस्तृत लेख, जो त्यांच्या कामावर खूप चांगला प्रकाश टाकतो.
तर तर मग आपण कथेच्या सुरुवातीपासून सुरुवात करूया. म्हणजे कनिंघम वयाच्या फक्त एकवीसव्या वर्षी भारतात आले. वाराणसीला त्यांची पोस्टिंग झाली.
हो, आणि हेच त्यांच्या आयुष्याला एक अनपेक्षित वळण देणारं ठरलं.
त्यानंतर मग आपण त्यांच्या महत्वाच्या शोधांवर बोलू. अ, सारनाथचा धम्मिक स्तूप असेल किंवा सांचीचं उत्खनन.
आणि त्यातली सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांची पद्धत. त्यांनी चीनी प्रवाशांच्या जुन्या प्रवास वर्णनांचा अक्षरशः नकाशासारखा वापर केला. हे एखादे डिटेक्टिव्ह कथेसारखं आहे.
आणि मग शेवटी या वैयक्तिक आवडीला एका राष्ट्रीय मोहिमेचं स्वरूप कसं आलं, म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची स्थापना.
आणि त्यातूनच मग नालंदा आणि तक्षशिलासारख्या विद्यापीठांचा शोध.
चला तर मग सुरुवात करूया. तेवीस जानेवारी अठराशे चौदा, लंडनमध्ये जन्म. अलेक्झांडर कनिंघम तरुणपणीच अभियंता म्हणून भारतात आले.
आणि वाराणसीजवळ सारनाथ परिसरात फिरत असताना त्यांना विटांचा एक प्रचंड मोठा घुमट दिसला.
त्यांना काय वाटलं असेल ते पाहून?
त्यांना वाटलं की हा कोणत्या तरी जुन्या राजाचा किंवा सरदाराचा महाल असावा.
बरं.
एक मोठी वास्तू, एवढंच.
अच्छा.
इथेच त्यांच्यातला अभियंता जागा झाला. त्या वास्तूची रचना, बांधकाम हे सगळं त्यांच्यासाठी कुतूहलाचा विषय होता. पण ते तिथेच थांबले नाहीत.
त्यांनी काय केलं?
त्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून त्या जागेचं उत्खनन सुरू केलं. हा एक धाडसी निर्णय होता आणि याच निर्णयाने भारताच्या इतिहासाला एक नवी दिशा दिली.
पण एक मिनिट थांबा. एक ब्रिटिश लष्करी अभियंता भारताच्या इतिहासात इतका रस का घेत होता? म्हणजे त्यामागे फक्त कुतूहल होतं की अजून काही?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. काय ना, यामागे दोन तीन गोष्टी एकत्र आल्या होत्या. एकतर त्यांची स्वतःची जिज्ञासू वृत्ती.
बरोबर.
दुसरं म्हणजे तो काळच तसा होता. युरोपमध्ये इजिप्त, मेसोपोटेमिया या संस्कृतींचा शोध लागत होता.
आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जेम्स प्रिन्सेप.
अच्छा, जेम्स प्रिन्सेप, एशियाटिक सोसायटीचे सचिव.
हो, त्यांचं ब्राह्मी लिपी आणि जुन्या नाण्यांवर मोठं काम सुरू होतं. या सगळ्या बौद्धिक वातावरणाचा कनिंघम यांच्यावर प्रभाव पडला.
म्हणजे ही केवळ एका व्यक्तीची आवड नव्हती?
तर त्यांनी उत्खनन सुरू केलं आणि त्यांना दगडावर कोरलेली काही अक्षरं सापडली.
हो.
पण ती लिपी त्यांना अजिबात ओळखता आली नाही.
मग?
त्यांनी ती कोरीव दगडाची प्रतिकृती थेट जेम्स प्रिन्सेप यांच्याकडे कलकत्त्याला पाठवली.
आणि प्रिन्सेप यांनी ती लिपी उलगडली?
हो, अथक परिश्रमानंतर. ती होती ब्राह्मी लिपी आणि त्या शिलालेखावर जे लिहिलं होतं त्याने तर इतिहासच बदलला.
काय लिहिलं होतं?
त्यावर धम्म आणि संघ असे शब्द होते आणि तेव्हा स्पष्ट झालं की ती भव्य वास्तू म्हणजे सारनाथचा धम्मेक स्तूप आहे, जिथे भगवान बुद्धांनी आपलं पहिलं प्रवचन दिलं होतं.
अविश्वसनीय. म्हणजे ज्या जागेला ते एका राजाचा महाल समजत होते, ती जागा बौद्ध धर्मातली इतकी पवित्र जागा निघाली.
नक्कीच. त्यांच्यासाठी हा एक युरेका क्षण होता. त्यांना जाणवलं की हा जमिनीखाली एक संपूर्ण विसरलेला इतिहास दडलेला आहे. या एका शोधामुळे कनिंघम यांचं आयुष्य कायमचं बदलून गेलं.
अभियंता म्हणून सुरू झालेला प्रवास आता पुरातत्वशास्त्राच्या दिशेने निघाला होता.
हो, आणि याने केवळ एक स्थळ नाही सापडलं, तर भारताच्या इतिहासाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळाला.
नवा दृष्टिकोन म्हणजे नेमका काय?
हे समजून घेणं महत्वाचं आहे. तोपर्यंत भारताचा इतिहास म्हणजे प्रामुख्याने वैदिक आणि पौराणिक इतिहास, रामायण, महाभारत.
पुराणांमध्ये उल्लेख असलेला.
बरोबर. सम्राट अशोक हे फक्त एक नाव होतं, पण या शोधांमुळे बौद्ध धर्माचा एक विशाल अखिल भारतीय पसारा समोर आला. इतिहासाचा एक समांतर आणि तितकाच महत्वाचा प्रवाह सिद्ध झाला.
वा, म्हणजे हे शोध भारताच्या ओळखीसाठी क्रांतिकारक होते. सारनाथनंतर ते सांचीकडे वळले. तिथे त्यांना काय सापडलं?
सांचीमध्ये त्यांना केवळ तो भव्य स्तूपच नाही, तर उत्खननात लहान पेट्यांमध्ये जपून ठेवलेले अस्थींचे अवशेष सापडले.
अच्छा.
आणि त्यावरील ब्राह्मी लिपीतील नोंदींवरून स्पष्ट झालं की ते अवशेष भगवान बुद्ध आणि त्यांचे दोन प्रमुख शिष्य सारीपुत्त आणि महामोग्गलान यांचे होते.
हा तर खूप मोठा भावनिक आणि ऐतिहासिक शोध होता.
प्रचंड.
पण माझा तोच प्रश्न आहे, ते इतक्या अचूकपणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कसे पोचत होते? म्हणजे भारत केवढा मोठा देश, त्यांना कसं कळायचं की नक्की कुठे खोदायचं?
इथेच त्यांच्या कामाचं खरं कौशल्य दिसतं. ते अंदाजे कुठेही खोदकाम करत नव्हते.
मग?
त्यांनी एक अनोखा मार्गदर्शक निवडला होता, प्राचीन चीनी प्रवासी ह्वेनत्सांग याच्या नोंदी.
म्हणजे जवळपास बाराशे वर्षांपूर्वी लिहिलेल्या प्रवास वर्णनावर विसंबून ते उत्खनन करत होते. हे तर खूपच जोखमीचं वाटतंय.
खरंय, पण त्या नोंदी आश्चर्यकारकपणे अचूक होत्या.
ह्वेनसांगने केवळ शहरांची नावं नाही, तर दोन शहरांमधलं अंतर, दिशा, तिथल्या नद्या, डोंगर या सगळ्याचं वर्णन केलं होतं.
अच्छा.
कनिंघम यांनी या वर्णनांचा नकाशासारखा वापर केला आणि याच नोंदींच्या आधारावर त्यांनी कुशीनारा शोधून काढलं. ही मूर्ती सापडली.
आणि यातली सगळ्यात विलक्षण गोष्ट कोणती?
विलक्षण गोष्ट ही होती की ह्वेनत्सांगने आपल्या प्रवास वर्णनात अगदी तशाच मूर्तीचा उल्लेख केला होता जी त्याने बाराशे वर्षांपूर्वी तिथे पाहिली होती.
हे तर हे ऐकून अंगावर काटा येतोय. म्हणजे एका चीनी माणसाने बाराशे वर्षापूर्वी पाहिलेल्या मूर्तीचा उल्लेख वाचून एका ब्रिटिश माणसाने तीच मूर्ती पुन्हा शोधून काढली?
हे इतिहासाचं एक अद्भुत डिटेक्टिव्ह वर्क होतं आणि या कामाशी कनिंघम यांचा एक भावनिक संबंधही जोडला गेला होता.
कसा?
जेव्हा त्यांनी महाबोधी विहाराला भेट दिली तेव्हा त्याची जीर्ण अवस्था पाहून त्यांना खूप दुःख झालं. त्यांच्या एका नोंदीत ते लिहितात, फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये जेव्हा भगवान बुद्धांच्या अस्थी सापडल्या तेव्हा मी स्वतः तिथे उपस्थित होतो.
मी तिथे उपस्थित होतो या एका वाक्यातच सगळं आलं. हे सगळं सांभाळणं एका व्यक्तीसाठी शक्य नाही हे त्यांच्या लक्षात आलं असेल, नाही का?
अगदी बरोबर. त्यांना दोन मोठ्या समस्या जाणवत होत्या. एक म्हणजे या शोधांचा आवाका प्रचंड होता.
आणि दुसरी?
दुसरी आणि जास्त गंभीर समस्या होती ती म्हणजे हौशी खजिना शोधणारे आणि तस्कर. या स्थळांची माहिती कळल्यावर अनेक जण तिथे खोदकाम करू लागले.
म्हणजे ऐतिहासिक पुरावे नष्ट होण्याचा धोका होता.
हो, इतिहासाचं जतन होण्याऐवजी त्याचा विनाशच होण्याची शक्यता होती. कनिंघम यांना कळून चुकलं होतं की या कामासाठी एक शिस्तबद्ध आणि सरकारी पाठबळ असलेली संस्था आवश्यक आहे.
आणि म्हणून त्यांनी तसा प्रयत्न सुरू केला.
हो, त्यांनी अठराशे शेहेचाळीसमध्येच एशियाटिक सोसायटीला पत्र लिहिलं होतं. पुढे अठराशे साठमध्ये त्यांनी तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंग यांनाही प्रस्ताव पाठवला.
आणि तो लगेच मान्य झाला?
नाही, त्यासाठी त्यांना बरीच वर्ष संघर्ष करावा लागला. तब्बल पंधरा वर्षांच्या पाठपुराव्यानंतर अठराशे एकसष्टमध्ये
ArchaeologicalSurveyofIndia म्हणजेच ASI ची स्थापना झाली.
बरोबर. आणि त्याचे पहिले प्रमुख म्हणून अर्थातच सर अलेक्झांडर कनिंघम यांचीच नियुक्ती झाली.
ASI ची स्थापना ही भारतीय पुरातत्वशास्त्रासाठी किती महत्वाची ठरली?
ही एक युगांतरकारी घटना होती. यामुळे विखुरलेल्या प्रयत्नांना एक संस्थात्मक आणि शास्त्रीय चौकट मिळाली. उत्खनन कसं करावं, वस्तूंचं जतन कसं करावं, या सगळ्याची एक प्रमाणित पद्धत विकसित झाली.
म्हणजे त्यांनी केवळ स्थळं शोधली नाहीत, तर ती भविष्यासाठी जपण्याची एक व्यवस्था निर्माण केली.
एक्झॅक्टली.
त्यांनी आपलं हे प्रचंड शोधकार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय केलं?
त्यांनी आपल्या शोधांवर आधारित पुस्तकं लिहिली. अठराशे चौपन्नमध्ये दभिलसाटोप्स आणि त्यानंतर अठराशे एकाहत्तरमध्ये एन्शंट जॉग्राफी ऑफ इंडिया हे त्यांचं अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आलं.
अच्छा.
हे पुस्तक म्हणजे एक प्रकारे अशोकाच्या शिलालेखांच्या आणि ह्वेनसांगच्या नोंदींच्या आधारे तयार केलेल्या भारताच्या प्राचीन भूगोलाचा नकाशाच होता.
बौद्ध स्तूपांव्यतिरिक्त त्यांनी इतर कोणत्या महत्वाच्या जागा शोधल्या? आपण नालंदा आणि तक्षशिलाचा उल्लेख केला होता.
हो, इतर बौद्ध स्थळांप्रमाणेच ही प्राचीन विद्यापीठही पूर्णपणे विस्मृतीत गेली होती.
नालंदाच्या अवशेषांचा शोध तसा आधीच लागला होता नाही का, फ्रान्सीसबुकानन यांनी?
हो, बरोबर, अठराशे बारामध्ये. पण त्यांना फक्त विटांचे ढिगारे दिसले होते.
मग कनिंघम यांनी असं वेगळं काय केलं की त्या जागेला नालंदा म्हणून ओळख मिळाली?
इथेच कनिंघम यांचं वेगळेपण दिसतं. त्यांनी पुन्हा ह्वेनसांगच्या नोंदींचा आधार घेतला.
अच्छा.
ह्वेनसांगने नालंदाचं इतकं तपशीलवार वर्णन केलं होतं, तिथल्या इमारती, ग्रंथालयं, विहार. कनिंघम यांनी त्या वर्णनाशी अवशेषांची तुलना केली आणि त्यांना खात्री पटली की हे दुसरं तिसरं काही नसून एकेकाळचं जगप्रसिद्ध नालंदा विद्यापीठच आहे. म्हणजे पुन्हा एकदा तेच डिटेक्टिव्ह वर्क. आणि तक्षशिलाचं काय?
तसंच काहीसं तक्षशिलेच्या बाबतीत. अठराशे बहात्तरमध्ये त्यांनी आजच्या पाकिस्तानातील रावलपिंडीजवळ तक्षशिला विद्यापीठाचे अवशेष शोधून काढले.
आणि मग पुढील उत्खननाचं काम ASI ने पूर्ण केलं.
हो, कनिंघम यांनी पाया रचला आणि त्यावर ASI ने एक मोठी इमारत उभी केली.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश पाहिला तर असं म्हणता येईल की कनिंघम यांनी केवळ काही वास्तू शोधल्या नाहीत, तर त्यांनी भारताचा एक संपूर्णपणे विसरलेला बौद्ध इतिहास अक्षरशः पुन्हा जिवंत केला.
हो, लुंबिनी, सारनाथ, सांची, कुशीनगर, तक्षशिला, नालंदा या सगळ्यांमुळे भारतभूमी ही बुद्धभूमी आहे हा विचार त्यांनी पुराव्यानिशी जगासमोर मांडला.
म्हणूनच त्यांना जगातील सर्वोत्तम पुरातत्वशास्त्रज्ञांपैकी एक मानलं जातं.
याचं कारण म्हणजे त्यांनी फक्त उत्खनन केलं नाही, त्यांनी विखुरलेल्या पुराव्यांना एकत्र जोडून एक सुसंगत आणि तर्कशुद्ध इतिहास तयार केला.
त्यांनी इतिहासाचे तुटलेले दुवे जोडण्याचं काम केलं.
बरोबर.
खरंच एका व्यक्तीच्या जिज्ञासेतून सुरू झालेला प्रवास किती मोठा बदल घडवू शकतो याचं एक अद्वितीय उदाहरण आहे. त्यांचं हे संपूर्ण कार्य आपल्याला एका गोष्टीवर विचार करायला नक्कीच भाग पाडतं.
हो, म्हणजे अंतिम विचार असा करता येईल की ज्याप्रमाणे कनिंघम यांनी जुन्या प्रवासवर्णनांचा आणि नकाशांचा वापर करून जमिनीखाली दडलेला इतिहास शोधून काढला, त्याचप्रमाणे आज आपल्या अवतीभोवती असलेल्या जुन्या कागदपत्रांमध्ये, विसरल्या गेलेल्या ग्रंथांमध्ये किंवा अगदी आपल्याच कौटुंबिक कथांमध्ये असा कितीतरी इतिहास दडलेला असेल, जो फक्त कोणीतरी शोधण्याची वाट पाहत आहे.
हम्म.